आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी जि.प. शाळा तळेगाव येथे पालक मेळावा घेण्यात आला. महत्त्वाचा विषय शालेय व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्यात आले. त्यानिमित्त उपस्थित असलेले गावचे सरपंच भाऊसाहेब निवृत्ती जिरे व ज्येष्ठ नागरिक सुखदेव केदारे, पालक व शाळेचे मुख्याध्यापक श्री गोडे sir, Rane madam, Chendke sir, Nimbalkar sir, Dilole madam व शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. त्याचप्रमाणे SMC निवड मोठ्या उत्साहात पार पडली. पालक मेळाव्याचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री गोडे सर यांनी केले. या मेळाव्यात नवीन शाळा व्यवस्थापन सदस्य निवडण्यात आले. त्यात शाळेचे अध्यक्ष म्हणून श्री प्रवीण खंडू बोकनर व उपाध्यक्ष श्री आनंदा सखाराम केदारे यांची निवड करण्यात आली. शेवटी सर्वांचे चहापान घेऊन आभार मानण्यात आले व पालक मेळावा संपल्याचे जाहीर करण्यात आले. RKS news साठी श्री सुखदेव केदारे, चांदवड.
आणि याची निवड जे काही शाळेमध्ये मुलं असतात, त्या मुलांच्या जे पालक असतात, हे पालक या SMC समितीवरती 50% महिला आणि 50% पुरुष असतात. आणि उर्वरित जे काय मुख्याध्यापक, सचिव असतात, त्याचबरोबर शिक्षण तज्ज्ञ असतात आणि इतर सदस्य म्हणून ग्रामपंचायत सदस्य असतो. अशा प्रकारची बॉडी असते. शालेय व्यवस्थापन समितीचा अर्थ असा की आपल्या शाळेचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल, त्यानंतर शाळेमध्ये मुलांची संख्या कशी वाढेल आणि आपलं शिक्षण कसं चांगल्या प्रकारे होईल, यासाठी खऱ्या अर्थाने उद्देश असतो. तर आज मला अभिमान वाटेल की आमच्या गावात हे चांगलं आहे. तर आमच्या गावामधून पहिल्यांदा 11 सदस्य निवड केली. त्याचबरोबर चिठ्ठी पद्धत आम्ही निवडून या ठिकाणी प्रथमतः आम्ही उपाध्यक्ष निवडला आनंदभाऊ केदारे, त्यानंतर अध्यक्ष माननीय भोकनळ साहेब यांची निवड केली आणि ही समिती सर्वांना मान्य आहे असं मी समजतो. आणि मी त्या दोघांना सांगू इच्छितो की खरोखर तुम्ही शाळेसाठी वेळ द्या, मुलांकडे लक्ष द्या, की मुलांची कुठपर्यंत शिक्षण प्रगती आली हे बघा. खऱ्या अर्थाने ते जर बघितलं तरच अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवडणूक सार्थ होईल असं मला तरी वाटतं. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये शाळेचा चांगल्या प्रकारे विकास करतील असं मला तरी वाटतं. आणि यांच्याबरोबर आम्ही गावकरी सुद्धा सर्व सहभागी आहोत. शाळेला वेळोवेळी जी काही मदत लागेल ती सुद्धा आम्ही पुरवू असे या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि शालेय शिक्षण समितीची सरपंच अध्यक्षतेखाली निवड झाली असं मी मान्य करतो आणि गावकरी देखील मान्य करतात असं मानतो. धन्यवाद.
घोडे सर, घोडे सर, आज हे पुनर्गठन केलं आहे तुम्ही, आज तुम्ही याच्याबद्दल तुमचं काय बोलू शकता?
तर आता जी शालेय व्यवस्थापन समिती आहे, प्रत्येक शाळेमध्ये शासनाच्या नियमानुसार ही जी समिती आहे, ही 2 वर्ष राहिली पाहिजे आणि त्या शालेय व्यवस्थापन समिती ही फक्त पालकांमधूनच निवडायची असते. सदस्य, सदस्यांमधून अध्यक्ष आणि त्याप्रमाणे सगळ्या पालकांच्या इच्छेनुसार आज मागील 27 तारखे जुलैला त्या मागील जी समिती होती तिचे 2 वर्ष पूर्ण झालेले आणि त्याच्यानंतर जो येणारा शनिवारी 2 तारखेचा, तर त्या पद्धतीने आज आपण ती नवीन सगळ्या पालकांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवून आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रत्येक संवर्गाला जाती धर्म जे असतील प्रत्येकाला त्यांनी न्याय दिलेला आहे आणि त्या सदस्यांमधून त्यांनी अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड केलेली आहे आणि जे आपल्या शाळेसाठी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष लाभलेले ते खरोखरच मला अशी गॅरंटी आहे की ते आपल्या शाळेचं निश्चितच काम चांगल्या प्रकारे करतील आणि शाळेच्या ज्या अडीअडचणी आहे त्यासुद्धा सोडवण्यासाठी ते सहभाग घेतील अशी मी त्यांच्याकडनं आशा बाळगतो. आणि आता जो पालक मेळावा होता हा अगदी आनंदात थाटामाटात कुठल्याही याला गालबोट लागता अगदी शांतपणे आपली SMCची पुनर्गठन झालेले या ठिकाणी आपल्या गावचे जे प्रथम नागरिक सरपंच आहे यांनी सुद्धा सहभाग घेतला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले ज्येष्ठ नागरिक सुखदेव बाबा केदारे यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने नियोजन आखून ती SMC सर्वांच्या मते ती स्थापन झालेली आहे आणि इथून पुढे 2027 पर्यंत ही समिती कार्यरत राहणार आहे आणि त्यांनी आपल्या शाळेचं चांगल्या पद्धतीने कामकाज करावं आणि सगळ्या शिक्षकांना जे आपल्या इथं शिक्षक आहे त्यांना प्रेरणा देत जावी, म्हणजे त्या प्रेरणेतून कशा चांगल्या पद्धतीने कामकाज होईल ही आपल्या सर्व SMCनी आणि गावकऱ्यांनी याची नोंद घ्यावी असे मी एवढं बोलून.
साधारण समजा आज यांची निवड झाली, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं सध्या आपण मनोव्यक्त करतो का का तुमच्या मनानं तुम्ही अक्षरशः या शाळेला पूर्ण वेळ देणार का?
हो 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 हो.
आणि जे समजा शिक्षक लोक आहे, काही समजा लहान लहान पोरं आहे, यांच्यावर तुम्ही केंद्रीय लक्ष करता का? का हे जे गाव जे आहे तिकडं ग्रामपंचायत ऑफिसीजवळ आणि तुमची वेश तिकडं, त्याच्यानंतर पुरायचे तुम्ही एकदम लक्षात घेणार का? बोला तुम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष बोला.
हो, नक्कीच.
चला अनुभव.
नक्कीच आम्ही सर्व सर्व प्रकारची दक्षता घेऊ.
ज्या टायमाला तुम्ही आता तुमची बोलण्याचं धाडस नाही, बरोबर, परंतु 2 वर्षापासून तुम्हीच होते, आता बी तुम्ही झाले अध्यक्ष, बरोबर. आतापर्यंत स्पीड ब्रेकर तुम्ही का लावलेले नाही तुम्ही शाळेजवळ? एवढं उत्तर पाहिजे आपल्याला.
स्पीड ब्रेकर आहेत ना. स्पीड ब्रेकर नाही असं नाही.
कोण आहे दाखवा चला.
इथं काय आहे समोर स्पीड ब्रेकर हां.
कोणचं हे बघा, या गावामध्ये सुखदेव केदारे हा कायमचा 24 तास राहतो. तुम्ही काय देखरेख केली? आज जर समजा तुमचे बालक बारीक बारीक बालक जेव्हा बोलण्याचं तफावत आणि करण्याची तफावत तुमच्याकडे.
ते आपण आहे ना आता करून घेऊ ते स्पीड ब्रेकर. चला. पण स्पीड ब्रेकर आहे गावात.
कोण म्हणतात? आज समजा तुमचे मुख्याध्यापक, गावचे सरपंच जिरे सर, चला माझ्या संग, तुम्ही कधी या 2 वर्षात काय स्पीड ब्रेकरचं काम केलं सांगा ना मला.
ठीक आहे, या करून घेऊ.
प्रयत्न करू.
तुमच्याकडून उत्तर हवे, बोला.
प्रयत्न करू आम्ही.
प्रयत्न करू.
प्रयत्न करू.
यावेळेस नक्की करू आपण ते.
हे बा, तुमच्या गावामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्या संग सहवास करा. आपल्याला अमकं करायचं तमकं करायचं, फोन नंबर घ्या. आणि त्याच्यानंतर एकदम मुख्याध्यापक आणि जिरे सरचं मी अभिनंदन का करतो, एकदम अभिमानानं फोन करून आपल्या इकडं आमंत्रित केलं म्हणून हजर झालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.